नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाऊस चांगला पडत आहे आणि पेरणीचे शेतकऱ्यांचे आता कामाचे दिवस चालू आहेत. शेतकरी आपल्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि आता त्यामध्येच या वर्षीचा खरीप पीक विमा काल म्हणजे सोळा तारखेपासून पीक विमा भरणे चालू झालेला आहे. आता मागच्याच वर्षीचा बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला नाही, काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आला, त्यानंतर काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के आला, अतिवृष्टी आली, काहींना आलीच नाही, अशी ही मागच्या वर्षीची परिस्थिती होती. आता पीक विमा बी भरणं गरजेचं आहे, कारण काही ना काही प्रमाणात आला तर त्याची आपल्याला मदत होत असते आणि आतापर्यंत आपल्याला पैसे भरून भरावा लागत होता, पण मागच्या वर्षीपासून शासनाने एक रुपयात पीक विमा केल्यामुळे शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांनी भरायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याही काही जबाबदारी असतात की पीक विमा भरल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा येत नाही, मग त्यामध्ये पीक विमा कंपनीचेही काही नियम आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे. नाहीतर नुसता पीक विमा एक रुपयात भरला आणि आपल्याला तो यावा अशी अपेक्षाही करणं गैर आहे. मग त्यासाठी त्यांनी काही नियम केले आहेत की आपण पीक विमा भरल्याच्या नंतर ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. आता ई पीक पाहणी केल्याच्या नंतर आपण जो पीक विमा भरलाय जो भरलाय तोच त्या ई पीक पाहणीमध्ये सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि ई पीक पाहणी झाल्याच्या नंतर आपल्या जर शेतीचं त्या पिकाचं नुकसान झालं तर प्रत्येक शेतकऱ्यांना त्या पिकाची तक्रार करणं सुद्धा गरजेचं आहे. काय होतंय, बरेच शेतकरी पीक विमा भरतात आणि त्यानंतर पहिल्यासारखं जसं येईल पीक विमा बाकीच्या लोकांना आला तसं आपल्याला मिळेल तसं होत नाही. कंपनी खूप नियम कठोर करून ठेवलेले आहेत, त्यामुळे ई पीक पाहणी गरजेचं आहे. आपल्या पिकाचं नुकसान झालं तर ती तक्रारसुद्धा करणं गरजेचं आहे, कारण तक्रार केल्याशिवाय आपल्याला पीक विमा मिळणार नाही. आता मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी तक्रारीसुद्धा केल्या आणि त्या कंपनीनेही नाकारल्या. मग त्यासाठी काय करायचंय की आपण तक्रारीसुद्धा करायच्या त्या ई पीक पाहणी किंवा ॲपच्या माध्यमातून, पण त्यापुढेही जाऊन आपण तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे शेतकऱ्यांचा ग्रुप करून तक्रारीसाठी निवेदन द्यायचं, आपलं जे नुकसान झाले त्याबद्दल तक्रार मिळावी म्हणून निवेदन सुद्धा द्यायचं. मग त्या माध्यमातून जिल्हाधिकारी ज्यावेळेस त्या कंपनीकडे पाठपुरावा करतील त्यावेळेस आपल्याला नक्कीच पीक विमा मिळतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांना बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीकडे पाठपुरावा केला आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. अशी ही मागची परिस्थिती आहे. त्यामुळे यापुढेही आपण मागचं बघून काहीतरी सावधानता बाळगायची आहे की आपण पीक विमा एक रुपयात भरायचा, त्यानंतर ई पीक पाहणी व्यवस्थित करायची, त्यानंतर प्रत्येक पिकाची ही तक्रार करायची आणि तक्रार केल्याच्या नंतर जी तक्रार क्रमांक आहे त्याची नोंद आपल्याकडे असली पाहिजे, म्हणजे आपल्याला पुढं त्या गोष्टीचा पाठपुरावा करायला एकदम सोपं जातं मित्रांनो. त्यामुळे आपण कालपासून आता पीक विमा भरणं सुरू झालं आहे. आपण पेरणी झाल्याच्या नंतर किंवा ज्यांना भरता येईल, आता कसं आहे तरी बी त्यासाठी प्रत्येक एकच शेतकरी त्याला पेरणीही करायची, पीक विमाही भरायचा आहे, ई के वाय सी करायची, म्हणजे एकच शेतकरी एवढे कामं करायलाही अवघड आहे. त्यामुळं ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यायचा आहे आणि ज्यांची पेरणी राहिली त्यांनी पेरणी झाल्याच्यानंतर तात्काळ पीक विमा भरून आपली ई पीक पाहणी करून घ्यायची. कारण आता वातावरण तर यावर्षी बरं दिसतंय, पण यापुढे आणखी पावसाचा एखाद्या वेळेस खंड पडला किंवा अतिवृष्टी झाली आणि आपल्या जर पिकाचं नुकसान झालं तर आपल्याला तक्रारसुद्धा तात्काळ करता आली पाहिजे. कारण तक्रार करायची तर त्या अगोदर आपली ई पीक पाहणीसुद्धा झालेली असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी काय करतात की ई पीक पाहणीच करत नाही, नुकसान झाल्यावर तक्रार करतात, मग तिथं त्यांचा कुठेतरी मिसमॅच होतं, मग अशा वेळेस पीक विमा येत नाही. म्हणजे बारीक बारीक गोष्टी आहेत ह्यासुद्धा लक्षात ठेवणं आपल्यासाठी गरजेचं असतं. जसं एखाद्या वाहनाचा विमा उतरवतात, मग त्या वाहनाचा जर एक दुसरा पार्ट साधा जरी पार्ट डॅमेज झाला तर त्या माणसानं त्या कंपनीकडे त्या वाहनाची तक्रार केली की माझ्या या वाहनाचं असं असं नुकसान झालेलं आहे, तर त्याला एक पार्टसुद्धा बदलून मिळतो त्या विम्यामध्ये. मग शेतकऱ्याच्या बाबतीत तसं का होत नाही? कारण शेतकरी बऱ्याच गोष्टी ह्या बारीक बारीक लक्षात ठेवत नाही आणि त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय मिळत नाही. जसं एखाद्या आईचं लेकरू रडल्याशिवाय ती आई पाजत नाही, तशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केलाच पाहिजे, त्यावेळेस हा विमा मिळतो. मग तो अतिवृष्टी असो, नुकसान भरपाई कोणतीही असो, त्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा यापुढे या गोष्टींसाठी जागरूक राहायचं आहे मित्रांनो, त्यावेळेसच आपल्याला पीक विमा मिळणार आहे. मागचं झालं सोडून द्यायचं, पण आता पुढं तरी आपण या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आणि मागच्या विम्यासाठी आणखी शेतकऱ्यांनी तक्रारी करा, आपल्या तहसीलदाराकडे निवेदन द्या, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन द्या. बऱ्याच शेतकऱ्यांना विमा आलेला नाही, त्यामुळे आपण जागरूक असणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला ह्या गोष्टींचा फायदा होणार नाही. अशी ही पीक विम्याबद्दल माहिती होती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशा नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.